दोघे निवांत एकमेकांच्या मिठीत झोपलेले होते. आदित्यला जाग येते आणि तो इशिकाकडे खूप प्रेमाने पाहत असतो. हसत तिच्या गालावर किस करतो आणि त्याच्या स्पर्शाने तिला जाग येते. ती पण डोळे किलकिले करून पाहते आणि समोर तिच्या प्रिय व्यक्तीला बघून तिच्या चेहऱ्यावर भलीमोठी स्माईल येते. ती त्याच्या मिठीत शिरत गुड मॉर्निंग अहो म्हणते. तो पण तिला मिठीत कवटाळून घेत गुड मॉर्निंग स्वीटहार्ट आणि हॅपी बर्थडे म्हणतो. ती त्याच्या चेस्टवर नाक घुसडत thank you म्हणते. स्वीटहार्ट, आजचा पूर्ण दिवस तुझा. तुला काय एन्जॉय करायचे ते तू करू शकते. ती आळशीपणे, अहो मला आजचा दिवस पूर्ण तुमच्यासोबत घालवायचा आहे. कुठेही जायचं नाहीये. तो स्माईल करत, अरे वा, मग तर माझ्यासाठी खूप चांगले आहे. आपण दोघे आज असेच बेडरूममध्ये राहूया. मला चालेल. तो मिश्कीलपणे हसत बोलतो तशी ती लाजून अहो म्हणते. स्वीटहार्ट, चल सोबत फ्रेश होऊया. ती पण मान हलवून हो म्हणते. आदित्य तिला उचलून घेतो. दोघांच्या अंगावर कपडे नसल्यामुळे तिला खूपच लाजल्यासारखे होत होते. स्वीटहार्ट, किती लाजणार आहेस? आणि तो तिला घेऊन बाथटबमध्ये बसतो आणि दोन्ही त्यांचा रोमांस करत एन्जॉय करत असतात. काही वेळाने आदित्य बाहेर येतो आणि त्याचं आवरतो. त्याच्यानंतर इशिका पण बाहेर येते आणि तिचं आवरते. स्वीटहार्ट, भूक लागली असेल ना? ती पण हो म्हणून मान हलवते. आदित्यने काल जॉनला बराच सामान सांगितला होता, त्यामुळे काही करायची काळजी नव्हती. ते दोघं किचनमध्ये येतात. इशिका चहा ठेवते आणि आदित्य सँडविच बनवत असतो. दोघांचे झाल्यानंतर ते हॉलमध्ये जाऊन चहा आणि सँडविच खात असतात. समोर टीव्ही चालू असतो. मस्त रोमँटिक साँग ते ऐकत असतात. खाऊन झाल्यानंतर ते दोघं बाहेर गार्डनमध्ये येतात. थंडगार वारा सुटल्यामुळे खूपच भारी वाटत होते तिथे. दोघं बराच वेळ बाहेरच्या हवेत फिरत असतात. काही वेळाने आत येतात. हॉलमध्ये सोफ्यावर बसत आदित्य तिला विचारतो, स्वीटहार्ट, तुला फार्महाऊसमध्ये काही बदल करायचे असतील तर सांग, आपण तसे बदल करून घेऊ. ती काहीही न बोलता उठून त्याच्या मांडीवर येऊन बसते आणि त्याच्या मानेवर हात गुंफत त्याच्या डोळ्यात पाहत, अहो मला काहीही बदल करायचे नाहीये. जसे आहे तसेच खूप सुंदर आहे आणि माझ्या नवऱ्याने एवढ्या प्रेमाने दिले आहे त्यातच हॅपी आहे मी. ती त्याच्या नाकाला तिचे नाक घासत म्हणते. आदित्य तिच्या कपाळाला कपाळ टेकवतो आणि तिचा स्पर्श अनुभवत असतो. बराच वेळ ते दोघं तसेच शांत एकमेकांचा सहवास अनुभवत असतात. तोच आदित्यचा फोन वाजतो. राघवचा फोन असतो. दोघांना आनंद होतो. आदित्य पटकन फोन घेतो आणि स्पीकरवर टाकतो. दोघे मिळून राघवसोबत बोलत असतात. राघव त्यांना सांगतो की उद्या सकाळी तो माईंना घेऊन इंडियामध्ये येणार आहे. हे ऐकून तर त्यांना खूपच आनंद होतो. राघव, तू खरं बोलतोय ना? इशिका आनंदाने त्याला विचारते. हो वहिनी, मी खरं बोलतोय. आणि भाई, तू आम्हाला दोघांना घ्यायला एअरपोर्टला येणार आहे. आदित्य पण हसत, हो हो राघव, मी येईल उद्या सकाळी तुला आणि माईला घ्यायला.
काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. अहो किती भारी ना, माई आता घरी येणार आहे आणि माझ्या बर्थडेच्या दिवशी मला अजून एक सरप्राईज मिळाले. खरंच आजचा दिवस खूपच छान आहे माझ्यासाठी. आणि thank you तुम्हाला, तुम्ही माझ्या आयुष्यात आल्यापासून मला सगळं काही मिळाले. आता माईंचे प्रेमसुद्धा मिळेल. मी खूप हॅपी आहे बघा. Thank you अहो, thank you so much. Sweetheart, thank you म्हणायची अजिबात गरज नाहीये. इशिका उत्सुकतेने, अहो आता आपल्या घरी गेले पाहिजे. आता माई घरी येताय तर त्यांच्या स्वागताची तयारी करायला हवी. तिची उत्सुकता बघून, हो हो जाऊया घरी. काही वेळाने ते दोघं घरी जायला निघतात. रस्त्यानेच एका हॉटेलमध्ये जेवण करतात. आदित्य गाडी त्याच्या घराकडे वळवणार की इशिका त्याला थांबवत, अहो माई उद्या घरी येणार आहे तर मला त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचे आहे. आपण सामान घ्यायला जायचे का? तो पण तिला नाराज न करता गाडी घराकडे न घेता मॉलकडे घेतो. दोघे आत येतात. इशिका तिला लागणारे सामान घेत असते. एक एक सामान घेत असताना ती बराच सामान घेते. जणू 10 ते 12 बॅग भरून सामान ती घेते. आदित्य तर वैतागला होता पण आज तिला तो नाराज करणार नव्हता. कारण त्याच्या स्वीटहार्टचा बर्थडे जो होता. लॅपटॉपची बॅग सोडली तर त्याने कधीच कुठली बॅग हातात घेतली नव्हती. पण आज त्याच्या स्वीटहार्टसाठी एक एक हातात पाच पाच बॅग घेऊन तिच्या पुढे मागे करत होता. तसे आतापर्यंत त्याच्यामागे त्याचे गार्ड्स पुढे मागे करत असायचे. तसे त्याचे गार्ड्स होतेच त्यांच्या आजूबाजूला लक्ष ठेवून. आणि आपल्या बॉसला असे बघून ते गालातल्या गालात हसत होते. कारण खळखळून हसायची त्यांची पण हिंमत नव्हती त्यांच्या बॉसच्या समोर, नाहीतर समोरचे दात कायमचेच स्वर्गवासी झाले असते हे त्याच्या गार्ड्सला चांगलेच माहिती होते. म्हणून ते शांत राहून त्यांच्या बॉसची उडालेली तारांबळ पाहत होते. तो वैतागत, स्वीटहार्ट अजून बाकी आहे का घ्यायचे? त्याच्या हातातील बॅग तिला दाखवत म्हणतो. तशी ती स्माईल करत त्याच्याजवळ येते आणि त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, ओ माझा हँडसम नवरा दमला वाटतं. आता खरंच त्याला खूप वैताग आला होता. म्हणून तो तिला रिक्वेस्ट करत, पुरे झाले सामान, चल घरी जाऊया. ती पण जास्त भाव न खाता चला म्हणते पण मध्येच थांबत, ते मला आईस्क्रीम खायचं आहे. तो वैतागत स्वीटहार्ट म्हणतो. अहो प्लीज. बरं जा, जाऊन घेऊन ये. ती पटकन जाते आणि 4 आईस्क्रीम घेऊन येते. स्वीटहार्ट, एवढे 4 आईस्क्रीम कुणासाठी? तुम्ही चला कळेल तुम्हाला. ते बाहेर येतात तर मॉलच्या बाहेर 3-4 मुले खेळत असतात. त्यांच्याकडे बघून वाटत होते की त्यांचे आई बाबा कामाला गेली आहे आणि ते एकमेकांचा सांभाळ करत खेळत आहे. इशिका त्या मुलांजवळ जाते आणि एक एक आईस्क्रीम त्यांना देते. आईस्क्रीम भेटताच त्या मुलांना खूप आनंद होतो. ते मुलं आनंदाने आईस्क्रीम खात असतात.
आणि इशिका खूप प्रेमाने त्यांच्याकडे पाहत असते. तिला हॅपी बघून वैतागलेल्या आदित्यच्या चेहऱ्यावर पण स्माईल येते. ती त्या मुलांना बाय करून आदित्य जवळ येते तर आदित्य खूपच प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. अहो असे काय पाहताय? आदित्य स्माईल करत, स्वीटहार्ट तू खरंच खूप वेगळी आहेस. आणि तो तिच्या जवळ सरकत तिच्या कपाळावर किस करत, thank you माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. त्याचे बोलणे ऐकून तिला पण खूप आनंद होतो. अहो चला निघूया, तुमचे हात दुखत असतील ना? तसा तो रागाने तिच्याकडे पाहत, तुला आता लक्षात येतंय की माझे हात दुखत असतील म्हणून? मगाचपासून तर एक एक करून किती सामान घेतला तेव्हा बरं लक्षात आले नाही तुझ्या? ती जीभ चावत, एक कान पकडून त्याला सॉरी म्हणते. तो पण हसत it's okay म्हणतो आणि ते दोघं कारजवळ येतात. आदित्य सगळ्या बॅग मागे टाकतो आणि ड्रायव्हिंग सीटला बसतो आणि ते घरी जायला निघतात. जाताना त्या मुलांचे लक्ष इशिकाकडे असते. ते आनंदाने इशिकाला बाय करतात. त्या मुलांना एवढे हॅपी बघून आदित्यला पण खूप आनंद होतो. इशिका आदित्यकडे पाहत, अहो एक बोलू? हं बोल. अहो यापुढे कधी माझा बर्थडे सेलिब्रेट करायचा असेल तर मला काहीही गिफ्ट न देता अशा गरीब लोकांना लागणाऱ्या वस्तू नक्की द्या, आवडेल मला. तिचे बोलणे ऐकून आदित्य गाडी चालवत तिच्याकडे पाहतो आणि आता पण दुसऱ्यांचाच विचार करतेय हे बघून त्याच्या डोळ्याच्या कडा रुंदावतात. तो मनात विचार करत, स्वीटहार्ट तू खरंच खूप वेगळी आहेस, म्हणून तर माझ्या हृदयाची राणी आहेस. तो गाडी चालवत तिच्या गालावरून हात फिरवत, नक्कीच स्वीटहार्ट, तुला हवे तसे मी करेल. ती पण त्याचे बोलणे ऐकून आनंदी होते. ते बोलता बोलता कधी घरी पोचतात त्यांना कळत नाही. घरी आल्यावर थोडा वेळ आराम करतात आणि नंतर आदित्यची एक महत्त्वाची मीटिंग असते तर तो स्टडी रूममध्ये ती अटेंड करत असतो. इशिका घरातील बाकींची मदत घेत हॉल सजवत असते. जास्त नाही पण थोडंफार डेकोरेशन ती करत असते. आदित्य पण त्याची मीटिंग करून खाली येतो. तिने हॉलमध्ये पसारा केलेला असतो आणि त्यात ती पण बसून बलून फुगवत असते. त्यात पण ती कमालीची क्यूट दिसत होती. तो त्याच्या मोबाईलमध्ये तिचे काही पिक्स काढतो आणि तिच्याजवळ येतो. स्वीटहार्ट काय हे किती पसारा करून ठेवला आहेस? यावर ती फक्त एक बॉक्स टाईप स्माईल देते आणि तिचे काम करते. आता आदित्य पण तिला मदत करतो. दोघे मिळून पूर्ण हॉल सजवतात. यातच वेळ कसा जातो दोघांना पण कळत नाही. जेवण रेडी असल्यामुळे इशिकाला त्याचे टेन्शन नव्हते. ते दोघं मिळून जेवण करतात आणि वर येतात. फ्रेश होऊन बेडवर आडवे होतात. आदित्य तिच्या समोर पुढे हात करतो तशी ती त्याच्या मिठीत जाते. ती मिठीत येताच त्याला एक सुकून भेटायचा. तो तिला कवटाळून घेतो आणि ते दोघं शांत झोपून जातात. राघव आणि माई सकाळी येणार असल्यामुळे आदित्य सकाळी लवकर उठून त्यांना घ्यायला गेला होता. इशिका अजून पण शांत झोपलेली होती. तिचा अलार्म वाजला तशी तिला जाग आली. तिने शेजारी पाहिले तर आदित्य नव्हता. गेले वाटतं असा विचार करत ती पण फ्रेश व्हायला निघून गेली. आज तिने मजेंटा कलरची साडी.
नेसली होती त्यात ती खूपच सुंदर दिसत असते. पटकन तिचं आवरते आणि ती खाली येते. इकडे एअरपोर्टवर आदित्य आला तर होता पण त्यांची फ्लाईट एक तास डिले झाली होती. आदित्य तिथेच हेरझाऱ्या मारत होता. त्याला तर असे झाले होते की माई कधी येतील आणि तो त्यांना कवटाळून मिठी मारेल एवढा उत्सुक तो झाला होता. पण त्याला अजून काही वेळ प्रतीक्षा करावी लागणार होती म्हणून तो नाराज झाला. तशी माई आधीपासून त्यांच्या जवळच होती पण तिची काहीही हालचाल नव्हती. पण आता जवळजवळ 10 वर्ष आणि काही महिने यानंतर ती डोळ्याने तिच्या आधीला पाहणार होती. इकडे बंगलोमध्ये पण सगळेच धावपळीत करत होते. इशिकाने एक एक जणाला कामाला लावले होते. तिला माईंच्या स्वागतात कसलीच कमतरता नको होती. सगळे काही माईंना आवडणारे पदार्थ तिने शेफची मदत करून बनवून घेतले होते. त्यांच्या बंगलोकडे पाहून असे वाटत होते की तिथे दिवाळीच आहे जणू. माई ज्या रूममध्ये राहणार होत्या ती पण सगळं आवरून तयार केली होती. तिला पण आता असे झाले होते कधी माई येतील आणि ती पण त्यांच्या मिठीत जाईल. कारण आधी आदित्य तिच्यासोबत काही चुकीचा वागला तर ती सगळं काही माईंना शेअर करायची. सगळं तर झाले होते पण ती पुन्हा सगळ्या गोष्टींवरून नजर फिरवत असते आणि नंतर देवघरात जाऊन पूजेचे ताट पण रेडी करते. कारण त्या घरची सून आणि माईंची नातसून जी होती आपली इशिका, तशी ती घाबरली होती की माई तिला पाहिल्यानंतर काय बोलतील म्हणून. पण तिच्या परीने तिने सगळं काही मनापासून केले होते. तिला फक्त एवढंच वाटत होते की तिने हे जे काही मनापासून त्यांच्यासाठी केले आहे ते माईंना आवडायला हवे. शेवटी आदित्यची प्रतीक्षा संपली आणि माई येणाऱ्या फ्लाईटची अनाउन्समेंट झाली तसे त्याचे हृदय जोरजोराने धडधड करू लागले. तो एका ठिकाणी जाऊन उभा राहिला आणि त्यांच्या येण्याची वाट पाहू लागला. आणि शेवटी अर्ध्या तासाने त्यांची नजर माईंवर गेली आणि त्याचे डोळे काठोकाठ भरून आले. किती वर्षानंतर तो माईंना असे पाहत होता. माई राघवसोबत बोलत असतात, कधी स्माईल करत असतात आणि ते दोघे आदित्यच्या समोर येऊन उभे राहतात. आदित्यचे तर अंग थरथर कापायला लागते आणि तो थरथरणारे हात त्याच्या माईंच्या गालावरून फिरवतो. आज चक्क तो रडत होता. त्याच्या माईंचे पण तसेच काहीसे हाल असतात. माईंचे डोळे पण काठोकाठ भरून आलेले असतात. खूप प्रेमाने तो माईंना पाहत होता. त्याने पटकन माईंना मिठी मारली. खूप भारी फिलिंग होती दोघांसाठी. त्याने त्याचे आई बाबा तर गमावले होते पण माई त्यांच्या सगळ्या काही होत्या आणि आज त्या पूर्णपणे ठणठणीत बऱ्या होऊन त्यांच्यासमोर उभ्या असतात म्हणून त्याला अजूनच आनंद झाला होता. माई पण त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला शांत करत असतात. माई खूप मिस केले गं मी तुला. तो रडत माईंना सांगत असतो. आदू रडू नकोस. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्या बोलत असतात. तोच मिठीतून बाजूला होत माईंचा चेहरा ओंजळीत घेत, माई तू ठीक आहेस ना? तुला काही त्रास नाही ना होतय? तुझा प्रवास कसा झाला? तो काळजीने एकामागून एक प्रश्न विचारत असतो. आदू मी ठीक आहे आणि माझा प्रवास पण चांगला झाला.
हा राघव सोबत होता ना तर मला आठवले सुद्धा नाही काही. माई त्याला विचारतात, काय रे सूनबाईला नाही आणलेस का? मला तर तिला भेटायची खूप उत्सुकता आहे. माई ती घरी आहे. तू घरी येणार म्हणून तिने खूप तयारी करून ठेवली आहे. माई आणि आदित्य बोलण्यात एवढे व्यस्त असतात की आदित्य विसरून जातो की राघव माईंना घेऊन आलाय म्हणून. राघव हाताची घडी घालून रागाने आदित्यकडे पाहत असतो. आदित्यचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि त्याला समजते राघवला राग आलाय म्हणून. आदित्य तिथूनच, तुला काय झाले तोंड पाडायला? खरं तर हे आदित्य मुद्दामून बोलत होता. राघव माईंजवळ येतो. माई बघ तुला मी घेऊन इथे आलो पण ब्रोचे लक्षच नाहीये माझ्याकडे. आदित्य स्माईल करत त्याच्या खांद्यावर हात ठेवत, तुला असे वाटत आहे की माझे तुझ्याकडे लक्ष नाहीये पण माझे लक्ष आहे तुझ्याकडे. पण मला आधी माईंना भेटायचे होते. तू तर माईंजवळ 2 महिने होतास. आता माई इथे आल्या आहेत तर मला पण लाड करू दे ना त्यांचे आणि त्यांना पण लाड करू दे माझे. तुझा तर लाड केलाच असेल माईंनी. राघव अजून पण रागात पाहत असल्यामुळे आदित्य स्माईल करत त्याच्याकडे पाहत बोलत असतो. अजून पण त्यांचा राग गेला नाहीये हे बघून आदित्य त्याला जवळ बोलावतो. तसा राघव हसत त्याच्या मिठीत जातो. शेवटी आदित्यच्या पण लाडाचा होता राघव आणि त्याने दुबईला जाऊन माईंची खूप काळजी घेतली असेल. हे माईंकडे पाहून त्याला समजलेच असेल. माई पण दोघांना मिठीत घेत किती वर्षांनी त्यांच्या नातवाच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवत असतात. राघव पुन्हा मस्करी करत, ब्रो आज इथेच थांबायचा विचार आहे का तुझा? आम्ही एवढ्या लांबून आलोय याचा तरी विचार कर. आदित्य त्याच्या पाठीत एक धपाटा देत, हो हो चल जाऊया घरी. हो चल जाऊया. 2 महिन्यानंतर माझ्या लाडाच्या वहिनीच्या हातचे जेवण करायला मिळणार यापेक्षा दुसरा कुठला आनंद आहे ना? हो हो पोट भरून खा. तुम्ही घरी येणार म्हणून तुझ्या वहिनीने खूप काय काय बनवून ठेवले आहे. राघव एक्सायटेड होत, मग तर आता वेळ नको वाया घालवायला. चला पटकन. तसे माई आणि आदित्य हसतात. आदू मला पण भेटायचे आहे रे माझ्या नातसुनेला. तिच्याबद्दल राघवने एवढ्या गोष्टी सांगितल्या आहे की मला पण तिला भेटण्याची खूप उत्सुकता आहे. हो हो माई चल आणि निवांत भेट तुझ्या नातसुनेला. आदित्य हसत म्हणाला. आदित्यला आज खूप भारी वाटत होते. की त्याच्या माईला इशिकाला भेटायचे आहे. ते एअरपोर्टच्या बाहेर येतात. आदू तू इशिकाला असे एकटे सोडून नको होते यायला. माईंचे बोलणे ऐकून तो गोंधळून माईंकडे पाहतो. अगं एकटी कुठे आहे ती, घरी आहेच ना बाकी तिच्या सोबतीला. अरे तसे नाही, आता यावेळी तुझी तिला जास्त गरज असेल म्हणून म्हटले मी. कितवा महिना चालू आहे माझ्या नातसुनेला? माईंनी हे विचारताच त्याचे डोळे पाणावतात. जे काही घडून गेले होते ते भरभर त्याच्या नजरेसमोर येत असते. राघव त्याला हात लावत, ब्रो काय झालेय का? आदित्य स्वतःला सावरत, ते आमचे बाळ नाही राहिले. 3.5 महिने झाले होते तिला. पण अचानक तिला त्रास होऊ लागला आणि त्यात आमचे बाळ आम्हाला सोडून गेले. मागचा महिना आमच्यासाठी खूप कठीण होता. बाळाच्या आठवणीतून आम्ही सावरलो नव्हतो. पण आता बऱ्यापैकी मी आणि इशिकाने स्वतःला सावरले आहे.
इशिकाला त्यातून काढायला आम्ही खूप प्रयत्न केले आणि शेवटी इशिका ते सगळं विसरू तर शकली नाही. पण स्वतःला स्ट्रॉंग बनवले तिने. तर प्लीज तुम्ही दोघं इशिकाला बाळाच्या बाबतीत काहीही विचारू नका. ब्रो मला तरी सांगायचे ना? सांगितले असते राघव, पण तू माईंसोबत होता. उगाच तुला त्रास नको म्हणून मी काही सांगितले नाही. आदित्यचे बोलणे ऐकून माई आणि राघवला पण भरून येते. बरं झाले ते झाले. आम्ही सावरलो आहोत त्यातून. तुम्ही पण सावरा आणि आज तर किती आनंदाचा दिवस आहे. त्यामुळे हे सगळं विसरून आनंदाने घरी चला. ते तिघंही घरी जायला निघतात. आदित्य इशिकाला फोन करून सांगतो की आम्ही एअरपोर्टवरून निघालो आहे म्हणून. तशी इशिकाच्या हृदयाची धडधड अजूनच वाढते आणि एक तासाने त्यांची गाडी गेटमधून आत येते. आदित्य खाली उतरून माई बसलेल्या साईडचा डोअर ओपन करतो आणि माई भरलेल्या डोळ्यांनी खाली उतरत बंगलोला पाहत असतात. त्याच्या मुलाने म्हणजेच आदित्य आणि राघवच्या बाबांनी खूप मेहनतीने हा बंगलो उभारला होता. आणि त्यांच्या अमानतला आदित्यने पूर्ण मनापासून सांभाळले होते. जसा होता आदित्यने तसाच ठेवला होता. बंगलोकडे पाहत त्यांनी घालवलेले क्षण त्यांना आठवत होते. आदित्य त्याच्या आई बाबांसोबत किती आनंदाने हे सगळे राहत होते. एक एक गोष्ट त्यांना आठवत होती. त्यानंतर त्यांचे आई बाबा राघवला घेऊन आलेत. राघव घरी आला तेव्हा सगळ्यांना खूप आनंद झाला होता. आदित्य आणि राघव माईंच्या खांद्यावर हात ठेवत, माई आम्हाला माहिती आहे. तुला मागचे दिवस आठवत आहे. आई बाबांची आठवण येत आहे. पण ते आता आपल्यात नाहीये. पण त्यांच्या आठवणीत नेहमीच आपल्या सोबत राहतील. पण तू आता अजिबात रडू नकोस. तू आमच्यासोबत आहेस हेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. चल आत जाऊया. आणि ते दोघं माईंना घेऊन दरवाजाजवळ येतात. तोच इशिका आरतीचे ताट घेऊन त्यांच्यासमोर येऊन उभी राहते. मजेंटा कलरच्या साडीमध्ये ती खूपच क्यूट आणि सुंदर दिसत असते. माई आणि राघव खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतात. पण आपल्या हिरोची तर तिला बघून विकेटच पडते. आज खूप दिवसानंतर तो तिला साडीत पाहत असतो. ती स्माईल करत माई आणि राघवकडे पाहत असते आणि नकळत एक नजर आदित्यवर टाकते आणि त्याला असे भान हरपून पाहताना बघून तिच्या अंगावर शहारेच येतात. पण ती स्वतःला नॉर्मल ठेवत माईंकडे पाहत गोड स्माईल करते. माई पण तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतात. इशिका त्यांचे औक्षण करते आणि आत यायला सांगते. आत येताच ती माईंना वाकून नमस्कार करते. माई पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला आशीर्वाद देत असतात. अखंड सौभाग्यवती भव म्हणतात. तशी ती स्माईल करत सरळ उभी राहत त्यांच्या हातात हात घेत, माई तुम्ही ठीक आहात ना? माई हसत, इशिका मी आता ठणठणीत आहे. त्यांचे बोलणे ऐकून तिला पण खूप आनंद होतो. आदित्य तर अजून पण भान हरपून त्यांच्या स्वीटहार्टला पाहत होता.
तोच माई त्याला आवाज देतात पण त्याचे लक्ष नसते. राघव त्याला धक्का देत, वहिनीला नंतर बघ, माई बोलावतंय तुला. तसा तो भानावर येतो. एक रागीट कटाक्ष त्याच्यावर टाकतो आणि माईंजवळ जातो. आदू नक्षत्रासारखी नातसून आहे माझी, खूप सुंदर. तसा आदित्य लाजत त्याच्या केसांवरून हात फिरवतो. इशिका पण नजर खाली घेऊन लाजत असते. इशिका पण माईंसोबत बोलत होती की राघव इशिकाजवळ येत तिच्या खांद्यावर हात ठेवत, हे काय वहिनी, आम्ही आल्यापासून तुला माझ्याशी बोलायला अजिबात वेळ नाहीये. तशी इशिका त्याच्या केसांवरून हात फिरवत, असे नाहीये, तू तर माझा बेस्ट फ्रेंड आहे, तुला कसे विसरेन ना मी, खूप मिस केले मी तुला. घरातील काम करणारी सगळी माणसे सुद्धा माईंना प्रेमाने पाहत होती कारण ते माई असताना पासून तिथेच काम करत होते. माई आता पण नजर फिरवत घरात पाहत असतात. राघव आणि इशिकाची मस्ती चालू असते. राघव इशिकाच्या हाताची पप्पी घेत, वहिनी तुझ्या हातचे जेवण खूप मिस केले गं मी. ती पण त्याच्यावरून नजर फिरवत, हम्म ते दिसतच आहे तुझ्याकडे बघून. तब्येत बघ कशी झालीये तुझी. पण वहिनी, ब्रो सांगत होता तू आज खूप काय काय बनवले आहे आणि इथे आल्यापासून तर सुगंध घरात दरवळत आहे ना, त्यानेच भूक लागली आहे बघ मला. वहिनी जवळजवळ 2 महिन्यानंतर तुझ्या हातचे खाणार आहे बघ. हो हो, आणि तुझ्या आवडीचे पण सगळं काही बनवले आहे बरं. तसा राघवला खूपच आनंद होतो. राघव आदित्य आणि माईंकडे पाहत, मला खूप भूक लागली आहे, जेवायचे का? आदित्य त्याच्याकडे पाहत, हो हो माहितीये तुला खूप भूक लागली आहे, पण आपण दुबईवरून आलो आहोत हे विसरलात वाटतं. आपल्याला अजून फ्रेश व्हायचे आहे आणि फ्रेश झाल्यानंतर जेवायला मिळेल. आदित्यचे बोलणे ऐकून राघव स्माईल करत, हो हो मेरे बडे भाई. आणि तो त्याची बॅग घेऊन त्याच्या रूममध्ये फ्रेश व्हायला निघून जातो. माई तू पण फ्रेश हो, चल इशिका आणि मी मदत करतो तुला. आणि ते दोघं माईंना त्यांच्या रूममध्ये घेऊन येतात. रूम पण इशिकाने खूप छान प्रकारे सजवलेली होती. माई आत येताच त्यांना भरून येते. आदित्य त्यांचा चेहरा ओंजळीत घेत, माई आता फक्त आनंदाने जगायचे, मागचे आठवून उगाच अश्रू ओघळायचे नाही. माई पण डोळे मिचकावत हो मध्ये मान हलवतात. बरं आम्ही आलोत बाहेर, तुला काही लागले तर बोलव आम्हाला. माई पण मान हलवून हो म्हणतात. आदित्य आणि इशिका बाहेर येतात. माई पूर्ण रूमवरून नजर फिरवत असतात, त्यांच्या एक एक वस्तू त्या प्रेमाने पाहत असतात. नंतर त्यांचे आवरायला त्या आत जातात. इकडे आदित्य आणि इशिका बाहेर येतात. आदित्य बाहेर पाहतो तर त्याला आजूबाजूला कुणीही दिसत नाही. तसा तो इशिकाचा हात पकडून तिला भिंतीला टेकवतो. तशी ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत असते. आदित्य विचारतो. तो तिच्या चेहऱ्यावरचा अगदी जवळ त्याचा चेहरा आणतो आणि एक बोट तिच्या उघड्या कमरेवरून फिरवतो. त्याचे बोट जसे जसे फिरत असते तिच्या अंगात शिरशिरी येत होती. ती गोंधळून माईंच्या रूमकडे पाहत, अहो काय करताय, माई येतील ना.
तो मिश्कीलपणे हसत, येऊ दे ना मग आणि असेही मी माझ्या बायकोचे लाड करतोय ना. तशी ती त्याच्या हाताला फटका मारत. सोडा आम्हाला जाऊ द्या. तो तिच्या आजूबाजूने हात भिंतीला टेकवतो आणि तिला दोन्ही हाताच्या मध्ये कैद करतो. स्वीटहार्ट, आज काय मारायचा प्लॅन आहे का मला? साडीमध्ये तू खूपच सुंदर दिसतेय. ती त्याच्या डोळ्यात पाहत, साडी मी तुमच्यासाठी नाही माईंसाठी नेसली आहे. तो भुवया उंचावून, हो का? म्हणजे माईंना इम्प्रेस करण्यासाठी आहे तर हे सगळं. नाही अहो असे काही नाहीये. ती मस्करीच्या सुरात, ते माझ्या नवऱ्याला पण साडी खूप आवडते ना? आणि ती पुढे बोलणार तोच आदित्य तिला मिठी मारतो. स्वीटहार्ट, आज मी खूप हॅपी आहे. माई पूर्णपणे ठीक आहे आणि आपल्या सोबत आहे. हां आई बाबांची कमी जाणवते. ती पण त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला आधार देत असते. अहो मी समजू शकते. पण आता माई आपल्याजवळ आहेत तर त्यांचाच विचार करा. आपल्या प्रिय व्यक्तींच्या आठवणी आपल्याला येतच असतात पण त्यांना विसरणे योग्य असते. तो तिला मिठीतून बाजूला करत तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या कपाळावर किस करतो आणि त्याचे लक्ष तिच्या लालचुटूक ओठांकडे जाते आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार तोच राघव वहिनी वहिनी करत खाली येतो. त्याच्या आवाजाने हे दोघं भानावर येतात आणि इशिका पटकन बाजूला होते. आदित्य पण केसांवरून हात फिरवत स्माईल करत असतो. तिच्याकडे पाहत हसत, आला आपल्या प्रेमकथेमधील व्हिलन. ती त्याला फटका मारत, अहो काहीही काय बोलतात? लहान भाऊ आहे ना तुमचे. तो पण तिच्या डोक्यावर टपली मारत, आणि मोठी त्याची बाजू घेणारी. चल जाऊया नाहीतर आपल्याला शोधत इथे येईल. आणि ते हसत हॉलमध्ये येतात तोच माई पण त्यांचं आवरून येतात. माई येताच आदित्य आणि राघव त्यांचा हात पकडून त्यांना मेन चेअरवर बसवतात. ज्या आधीपासून नेहमी तिथे बसायच्या त्याच जागेवर बसतात आणि ते दोघं माईंच्या आजूबाजूला बसतात. टेबलवरचे पदार्थ बघून राघवच्या तोंडाला पाणी सुटते. आणि तो त्याचे ताट वाढून घेत असतो. त्याला खूपच भूक लागल्यामुळे तो सगळ्यांवरून नजर फिरवत, मला खूप भूक लागली आहे. मी बसतो जेवायला. आणि तो जेवायला सुरुवात करतो. आदित्य आणि माई त्याला हसत असतात. माई आपला राघव लहान होता तसाच आहे बघ जरा म्हणून बदल झाला नाहीये त्याच्यात. राघव मात्र त्याला इग्नोर करत जेवण करत होता. आदू जेवू दे रे त्याला. माई त्याला म्हणतात. इशिका माई आणि आदित्यला पण वाढते. माई तिच्याकडे पाहत, बेटा तू नाही जेवणार आमच्यासोबत? तसे इशिकाचे डोळे भरून येतात. आदित्य नंतर आज माईंनी तिला प्रेमाने जेवायला बस म्हणून सांगितले होते. ती पण आदित्यच्या शेजारच्या चेअरवर बसते. तिला भरून आले होते ते आदित्यला समजले होते. तो राघव आणि माईंकडे पाहतो तर त्या त्यांचे जेवण करत असतात. आदित्य तिच्या हातावर हात ठेवतो तशी ती चमकून त्याच्याकडे पाहते तर तो डोळ्यांनीच तिला रडू नकोस म्हणून सांगतो. ती पण मान हलवत नाही रडणार म्हणून सांगते.
तिने बनवलेल्या जेवणाची सगळ्यांची प्रशंसा केली. माईंनी पण तिने बनवलेले जेवण खूप आवडले. एवढ्या दिवसानंतर माई एवढे टेस्टी जेवण करत होत्या. पोट भरून त्या खात असतात. तोच माई आदित्यकडे पाहत, आदू तुला एवढी नक्षत्रासारखी सून कुठे मिळाली? म्हणजे तुमचे दोघांचे लव्ह मॅरेज आहे ना? मग ते कसे झाले? हे विचारताच आदित्यला जोराचा ठसका लागतो. इशिका त्याला पाणी देते आणि त्याच्या पाठीवरून हात फिरवत असते. माईंनी त्याच्या लग्नाबद्दल विचारल्यामुळे दोघं पण गोंधळले असतात. बघूया पुढील भागात आदित्य माईंना त्यांच्या दोघांच्या लव्ह स्टोरीबद्दल काय सांगेल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.